मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राच्या या पवित्र प्रांगणामध्ये अर्थात पिंपळगाव जोगाच्या या पुण्यभूमीमध्ये आज या ठिकाणी भूमिपूजन समारंभ संपन्न होतो. खरं तर या जागेमध्ये आल्यानंतर मला कैलासवासी बबनदादाची आठवण झाली. बबनदादांच्या स्मृतीला अभिवादन करतो. समोर ज्यांचं घर आहे त्यांनी मुंबईमध्ये एक काळ आपल्या गावचं आणि या तालुक्याचं नाव फार मोठं केलं, श्रीधर आप्पासाहेब अंटे, त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. माझा तरुण मित्र मला ज्यांनी खूप साथ दिली, मधल्या काळामध्ये मला सोडून गेला, तो आदरणीय कैलासवासी अमोल गाडगे यांच्या देखील स्मृतीला अभिवादन करतो. या विभागाचं एक दुसरं नेतृत्व जे सोपानराव सस्ते या कुटुंबाने अनेक वर्ष आमच्या बरोबर काम केलं, त्यांचे बंधू माऊली शेठ सस्ते ते आपल्याला सोडून गेले मधल्या काळामध्ये. माऊली शेठला सुद्धा या ठिकाणी अभिवादन करतो. त्याप्रमाणे एक तरुण मुलगा मागे आपला गेला, मी त्याच्या कुटुंबाला मदत दिली, खरं तर खरं तर अनेक कुटुंबाला मदत केली, पण त्याच्यामध्ये सचिन सतीश सचिनच, त्याच्या भावाचं नाव सतीश, सचिन सोडून गेला. ही अशी अनेक लोक माझ्या डोळ्यासमोर या पिंपळगावमध्ये मागच्या पंधरा अठरा वर्षामध्ये या गावात आला तर जुन्या माणसांना विसरता येणार नाही. आदरणीय भाऊसाहेब इथं बसले, बबनदादाचे चिरंजीव आशिषराव आमचे मित्र या ठिकाणी आत्ता झाले. व्यासपीठावर सन्मान्य तालुक्याचे तालुका प्रमुख सूर्यकांतजी डोले, आदरणीय ज्येष्ठ मार्गदर्शक अशोकदादा खंडागळे, सन्माननीय विकासजी राऊत, आदरणीय या गावचे सरपंच प्रदीपजी भांगे, सन्माननीय आमचे सहकारी मित्र या गावचं नेतृत्व तरुण तरुणांचं आमचे जितू भाऊ, त्याप्रमाणे सन्माननीय तंटामुक्तीचे अध्यक्ष परंतु हुंडेकरीमध्ये ज्यांनी अनेक वर्ष आमच्यावर काम केलं ते जालिंदरजी गाडगे, सन्मान्य बाबरावजी सस्ते, गोरक्ष गाडगे, गेनभाऊ सस्ते, विशाल सस्ते, गणपत तडपे, विठ्ठल आल्हाट, अमित गाडगे, दिनेश धोत्रे, दत्ता हांडे, विक्रम हांडे, कैलासजी साळवे, सन्माननीय नितीनजी बोकड, प्रदीपजी कोकणे, महेंद्र सस्ते, हौशराम सस्ते, महेंद्र हांडे, शिवा बोकड, रेणुका बोकड पोलीस पाटील, अर्चनाताई सुकाळे, प्रियंकाताई सस्ते, सोनलजी हांडे, शोभाताई हांडे, उपस्थित या ठिकाणचे सर्व सन्मान्य नागरिक, कदाचित एकाचं नाव घेता अनेकाची नावं राहतील, मला आपण सर्वांनी समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आदर्श ग्राम पिंपळगाव जोग्याचे सर्व सन्मान्य ग्रामस्थ, उपस्थित पत्रकार बंधू बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी माझा नाम उल्लेख केला. ही छत्रपती शिवरायांची भूमी, ज्या मानवाने ज्या महामानवाने आपल्याला घटना दिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विशेषत्वाने ज्यांनी महिलांना आणि शिक्षणाला ज्यांनी उंची दिली त्या सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, या सर्व महामानवांना अभिवादन करून आज खरं तर पिंपळगाव जोग्यामध्ये अनेक विकास कामाला आपण सर्वांनी भूमिका मांडली. जितू जितू भाऊंनी आमच्या प्रास्ताविक केलं. खूप साऱ्या गोष्टी करत असताना महत्वाच्या अजून दोन गोष्टी राहिल्यात. एक म्हणजे तुमच्या शाळेचे पत्रे हायस्कूलचे, तुमचं सगळं गाव येऊन बसलं होतं माझ्याकडे आणि खिशामध्ये हात घालून त्यावेळेला सहा सात लाख रुपयाच्या खिशातले पैसे देणारा हा तालुक्यातला मी पहिला आमदार की ज्याने पत्रे इथं सहा रुपये कोण देत नाही, सहा लाख आपण विसरून गेलोत लवकर, पण मला नाही विसरता यायचं. ही मोठी गंमत आहे लोकांची. लोक मागचं सगळं विसरतात आणि पुढचं राहतं हातामध्ये. आता काय मी करतोय ते नाही लक्षात. आता तुम्ही म्हणणार दादा आमदार व्हायला पाहिजे, पण निवडणूक आली नाही आली का मग सगळ्यांची गडबड होते, कोण इकडून कोण तिकडून, कोणाचं काय कोणाचं काय, पुन्हा पश्चाताप होतो पाच वर्षानंतर. आमचे मित्र बोलते ते खरं आहे. या तालुक्यातल्या सर्वात जास्त भीम जयंती करणारा मी या तालुक्यातला पहिला आमदार की ज्यांनी या तालुक्यातल्या सगळ्या भीम जयंत्या केल्या. शिवजयंती हा तर आमचा होराच आहे, परंतु सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन मुस्लिम बांधवांचे सुद्धा मोफत सामुदायिक विवाह सोहळा करणारा मी माणूस आहे. आदिवासी बांधवांचे सुद्धा मुला मुलींची मोफत विवाह सोहळा करणारा मी माणूस आहे. म्हणजे जात पात धर्म हा नाही, शेतकरी व्यवस्थेमध्ये आपल्या सर्व लोकांना सबल करणं, त्यांच्या पाठीमागे उभं राहणं, ही भूमिका खरं तर या सर्वसामान्य जनतेच्या आमदारकीची होती. ठीक आहे, मला यश अपयश म्हणण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा तालुका पर्यटन आपण केला आणि आता गोधऱ्याला संभाजी महाराज आले, छत्रपती संभाजी महाराज म्हणजे छत्रपतींच्या कुटुंबातला वारसा घेऊन असलेली मंडळी आली आणि त्यावेळेला तो अभिषेक करून आपण सर्वात मोठा जगातला पुतळा छत्रपती शिवरायांचा जुन्नर तालुक्याच्या शिवजन्मभूमीमध्ये उभा करतोय, ही आपल्यासाठी सगळ्यात जमेची बाजू.
अजून त्याच्यानंतर तीन वर्षांनी आपल्याला सोन्याचं मंदिर बांधायचं आहे आणि हे सगळं पूर्ण होणार आहे, कारण हे शरद सरोडे म्हणतो आहे. हा एक गोष्ट राहिली आपल्या पत्राची, म्हणजे शाळेच्या हायस्कूलची. आणि दुसरी म्हणजे इथं आपल्याला ज्येष्ठ नारी संघाची इमारत आहे का येथे? कुठे चावडी आहे का? आता वापरतात का नाही इथे का ते? म्हणजे ती व्यायामशाळा केली. हा, माझ्याकडे ज्येष्ठ नारी संघाने मागितले होते ते, त्याचा वापर होतो का पण का बंद आहे? व्यायाम करतात ते महत्वाचं आहे. ज्या ज्या वस्तू आपल्यासाठी येतात त्या वापरामध्ये व्हायला पाहिजे. माझं खूप स्वप्न आहे जुन्नर तालुका लोक माग कामं मागायची, साहेब आमचा रस्ता करा, साहेब आमची शाळा बघा, साहेब आमचा दवाखाना बघा. मला असं वाटतं छत्रपती शिवरायांना सांगावं नाही लागलं की स्वराज्यात काय हवं आहे. ते वेश बदलून जायचे आणि रयतेला काय हवंय ते शोधून त्यांच्या पदरामध्ये माप टाकायचे.